राम राम मंडळी, तर नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, आता सायंकाळचे जवळजवळ 6 वाजत आलते. आपण ज्वारी आपली पूर्णपणे काढायची झाली. आपण ज्वारी 21 तारखेला चालू केली ती काढायला. तर 5-7 दिवस झालं आपण ज्वारी काढालतो. तुम्ही तर ब्लॉगच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलंच. तर पूर्णपणे आज ज्वारी 6-7 दिवस लागला आपल्या काढायला. घरच्या घरी आपली थोडी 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 काढली, तर येईल तशी काढले. माझ्या पाठीमागं बघावं काय का, पूर्ण आपली ज्वारीचा 1 एकरचा प्लॉट पूर्ण खाली पडला आहे का, त्या चिच्चपासून ते नारळापर्यंत. तर पूर्ण आपली एकंदरीत ज्वारी काढायची झाली. म्हणलं चला तुम्हाला बी व्हिडिओच्या माध्यमातून सांगा. तर ज्वारी काढायची झाली आहे, अजून पेंड्या आहे ते बांधायच्या, इथे भरपूर कामं तर आहे ती. अजून आपली सुग्गीची आपली रास आहे ती करून घ्यायची आहे. तर इकडे पेंड्या आपल्या जागी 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 पूर्ण कडबा पडला आहे. तर आपण इकडे वरी चढलो आहे आटोळ्यावर. संध्याकाळी इकडे झोपायला ही ती जागा केली ती, कारण आमच्या इकडे डुकरावाचा ह्याचा त्याचा भरपूर त्रास आहे. त्यामुळं इकडं आपण ज्वारीकडे केलं तर झोपायला. तर चालू आहे कुठं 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 ज्वारी आहे ते काढायचं जागी जागी जागी. दिवस बी मावळतीला चाललाय. म्हणलं चला असंच एक व्हिडिओ काढून टाकाव, सांगा आपली ज्वारी काढायची झाली मग सगळ्यांना. तर ओके बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.